शिक्षा मारलाई.
मंडळी, स्वागत आहे तुमचं एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय शौर्य? शौर्य मॅच बघायला. तर पुण्यामध्ये एम पी एल चालू आहे. तर जे पुण्यामध्ये राहत असेल त्या सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे अजून सगळ्यांना माहिती असेल. तर फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घ्यायला चाललो. शौर्य एक्सायटेड आहे, पहिल्यापासून तयार आहे. इथं स्वरा रेडी आहे आणि तिचं ते काम करते आणि सगळेजण रेडी चाललो आहे. आठ वाजताची मॅच होती, उशीर झाला, साडेआठ वाजले. तर चला आता आम्ही जातो आणि मस्त एक्सपिरियन्स. तर भेटूया आता तिकडे, काय कसं काय असणार आहे तुम्हाला सगळं दाखवतो. तर चला, आमचा पण फर्स्ट टाईमच आहे. चला तर आपण डायरेक्ट भेटूया तिकडेच. आता खाली आलोय आणि चला चाललोय आता.
आणि शौर्यला खूप एक्साइटमेंट आहे, कारण की त्याला खूपच आवडते अशा मॅसे मॅचेस खेळायला आणि बघायला सुद्धा.
आणि खूप उशीर झाला. हां चला. आणि आता पहिलं बाहेर येतो आणि खूप उशीर पण झाला. आठ वाजता चालू होती म्हणतात होती म्हणतात. चला बघूया.
फ्रेंड्स, इथे स्टेडियम दिसलेलं आहे.
फायनली आम्ही आलो.
आम्ही आलेलो आहेत आणि इथे खूप छान गर्दी खूप आहे,
भरपूर गर्दी आहे, शकतो भरपूर अशी गर्दी आहे. नाईट आम्हाला वाटलं गर्दी नसेल, पण भरपूर पूर्ण पार्किंग जाम आहे.
गर्दी आहे.
पण ओके, शौर्य शौर्याची एक्साइटमेंट बघा. सो
शौर्य
ती सुंदर दिसतंय, पाहू शकताय तुम्ही. ते स्वरा पळाले. ते आमचा फर्स्ट टाइम एक्स फायनली गर्दी पाहू शकताय, भरपूर गर्दी आहे अशी पाठीमागं. आणि आता आम्ही चाललोय, बघूया काय होतंय आणि काय नाही.
तर फ्रेंड्स, इथं एंट्रीलाच खूप अशी खूप फिरून एंट्री आहे.
हम्म
इथून दिसायला
हा, आणि हा समोर मुंबई पुणे एक्सप्रेसवे दिसतोय. तर बघू,
समोरच असं खूप शौर्याची घाई,
मॅच चालू आहे, आम्हाला आवाज येतोय, बघू.
आवाज इथपर्यंत यायला लागलाय.
हम्म
तर फ्रेंड्स, शौर्याचं खूप तर फ्रेंड्स, इथून पण एक गेट आहे, पण ते आता बंद झालेलं आहे, आम्ही लेट झालो त्यामुळे.
समोर. हम्म तर बघू. <laughs>
तर फ्रेंड्स, शौर्य खूप छान असं पुढे चाललाय तो
चला, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आम्ही तर घेतोच आहे, तुम्ही पण घ्या.
आणि तसंही त्याला खूप त्याला क्रिकेट आणि क्रिकेटच खूप आवडतं,
चला चला चला. नाही, त्याला क्रिकेट खूप आवडतं त्याला. हां, स्वराला पण माहिती.
कारण की त्याची सिक्स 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 त्याच्यासारखे शॉट कुणी मारत नाही. तर फ्रेंड्स, आम्ही त्याच्यासारखे शॉट कुणी हो आणि
तर मग आम्ही एंट्री गेट जवळ पोचलोय एवढं. सो हा गेट नंबर थ्री आहे आणि आम्ही चाललो. तर इथं पूर्ण चेकिंग झाले. शौर्य आता पुढे चाललं.
शौर्य खूपच म्हणजे खूप एक्सायटेड आहे, कारण की शौर्यसारखे शॉट कुणी मारत नाहीत क्रिकेटमध्ये कुणीच.
तर इकडं हम्म.
हे बघा, शौर्यला आता शेवटी मॅच दिसलेली आहे.
दिसले का? चला आम्ही पण जातो आता.
आम्ही पण जातो.
पहा आवाज येतोय स्वराचे एक्सप्रेशन. वरती आल्यावर
दोन षटकांचा खेळ संपुष्टात. संघाची धावसंख्या झालेली आहे.
सो खूप भारी एक्सपिरियन्स आहे. पूर्ण फुल आहे. रात्र झाली तरी नाईट मॅच पाहण्यासाठी. हे पहा,
फर्स्ट सीट खाली आहे.
इथूनच दिसते ना चांग.
फर्स्ट
तर लाईव्ह मॅचचा एक्सपिरियन्स घ्यायला स्वराज <laughs> शौर्या आई, शौर्याचं पूर्ण लक्ष मॅचकडे आहे. तर पहा, तर पाहू शकता संपूर्ण स्टेडियम फुल झाले इकडे आणि इकडे पण.
शौर्यला काही नाश
हे पहा.
तर नाशिक
चला
आपल्याला कळत नाही कुठं घेते.
टाइम आउट होता तर आता झालेला आहे खतम.
मॅच कोणाची माहिती आहे ना? कोणाची मलाच नाही.
पण दिसतंय
नाशिकची, नाशिक. तर फ्रेंड्स, खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग, खूप एन्जॉयमेंट आहे.
मॅच पाहायला कसं वाटतंय. हम्म
खूप मस्त वाटते बघायला इथे. आणि तसे आज एवढी गर्दी नाहीये
अगं मरणाची गर्दी आहे, गर्दीच गर्दी.
इथून इथंच. तर फ्रेंड्स, समोर तर काहीच गर्दी नाही.
तिकडं बघ,
नाशिक वर्सेस कोण आहे? आई, हा बघ आई,
महाराष्ट्र किशन आयुष.
I V I P.
हा
आता आम्ही जिथे बसले त्याच्या थोड्याच एक दोन अंतरावरच व्ही आय पी सीट आहे.
तीन षटकांचा खेळ संपुष्टात. संघाची धावसंख्या आहे अठरा, एक गडी बाद.
तर फ्रेंड्स फोर केलेला आहे, खूप एक्साइटेड.
तर आता छानसा असं चौकार मारलेला आहे.
फोर वाचवला.
अप्रतिम क्षेत्ररक्षण सीमारेषेजवळ.
Six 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 six. तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता समोर पोरं किती नाचतायत तिथं. तर समोर तिथं बघितलं तर तुम्ही पोरे
फुल टू शौर्य एन्जॉय करतोय.
काहीतरी तांदूळ सिक्स
तर फोर गेलाय परत एकदा.
चौकार. चार षटक पूर्ण. संघाची धावसंख्या तेहतीस धावा, एक गडी बाद.
हो.
सिक्स.
उत्तम षटकार.
तर फ्रेंड्स दोन लागोपाठ सिक्स गेले आणि खूप आनंदी.
शौर्य बघा ना, घरी लावलं होतं त्यामुळे ते.
शिक्षा मारलाई.
पहिला चौकार.
ओके ओके, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मेसेज दे तेवढा.
आउट होतो
तो ओ
रन करायचे. आता शिक्षण मारणार.
कॉमेंट्री तिकडून चालू आहे.
आता बघा शिक्षण मारतात बघ. कुठे कमेंट्री कमेंट्री कुठून करतात?
सात षटक पूर्ण.
फायनली हे बघा इथं सामना चालू आहे आणि आम्ही थोडंसं इकडे फिरतो आणि मॅच मस्त चालली आणि अनुभव पण एक्सपेरिमेंट पण भारी आहे आणि मस्त छान छान फोटो क्लिक केलेत आम्ही, है ना.
तर फ्रेंड्स आता पण पण खूप छान एक्सपिरियन्स असं, खूप छान असं.
मी दाखवतो. पाऊस खूप जोराचा चालू झालाय आणि आता आम्ही चाललोय घरी. घरी सगळे तुम्ही दाखवते, सगळे चालले पळत.
आणि पाऊस
हे पहा, सगळेजण पळतायत.
आणि फ्रेंड्स पण एक्सपिरियन्स खूप छान होता, लय मज्जा आली ते मॅच बघायला.
हम्म हे बघा सगळेजण पळतायत पुढे इकडं.
तुम्ही नक्की या इथे बघायला.
चला एक मी करते कारण की पाऊस खूप जोरात येतोय. चला चला शौर्या, पळा पळा पळा.
घरी जाऊन आम्ही
काय झालं काय झालं, का पळतोय तू?
पाऊस येतोय मग तुम्हाला तुला भिजायचं आहे काय तुला?
नाही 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 नाही, चला चला चला. अचानक पाऊस सुरू झालाय, हे दाखवते.
अचानकच पावसाने हजेरी लावली त्याची, आणि ते पण खूप जोराची.
हम्म हे पाऊस पाहू शकताय, भरपूर अशी पाठीमागे गर्दी, लोक थांबलेत, पाऊस कमी होण्याची वाट बघताय. आणि आता बघा पाऊस किती मधीच अडकलोय आम्ही आणि पाऊस बघा किती जोरात चालू आहे. आणि शौर्य बघा, शौर्य इकडे ये.
आणि शौर्याला भिजायची मजा घ्यायची.
तर शौर्य, खूप भरपूर लोक इथं थांबलेत, पाऊस कमी होण्याची वाट बघतोय आता.
आणि
आणि मॅच पण थांबली. बघा पाऊस शकताय बरोबर पूर्ण
तुम्ही मला फोन केला होता पोरांनी, तिकडे खूप पाऊस चालू आहे.
कंपनीतले. आम्ही करेक्ट टायमिंग वरती निघालो होतो, पण अचानक एवढा जोरात पाऊस आलाय, आता परत अडकलाय. बघा कसा पाण्याचा आवाज वाटतोय. पाऊस ह्याच्यापेक्षा जोरात होता, तर आता जस्ट कमी झालेला आहे. आणि खूप वेळ झाला आम्ही सगळे थांबलो तिथं, पाऊस पाऊस कमी जायची वाट बघतोय, इकडे तिकडे फिरतोय.
पण शौर्याची जिद्द होती.
आणि हे मागे बघू शकता कसलं भारी, आणि गर्दी पण चालू आहे आणि मॅच पण.
हा पण
काय झालं, पाऊस आला ना, आता आम्हाला जायचंय घरी. तर रात्रीचे साडे दहा वाजून गेलेत आता आणि खूप उशीर झाले, पण पाऊस नाही कमी. आणि आम्ही आज छत्री वगैरे सर्वच काही विसरलोय, तर चाललोय.
हे बघ, हे बघ.
रात्रीचे अकरा वाजलेले, साडे अकरा वाजलेत आणि आता आम्ही जस्ट घरी पोचलो आणि पूर्ण भिजलेलो होतो आणि खूप जोराचा पाऊस लागला अचानक, तरी पण निघलो. थांबलो असतो तर अजून बारा एक झाले असत्या, तर त्यामुळे घ्या आम्ही आलेलो आहेत. आणि शौर्यला पण फार थंडी वाजत होती, शौर्य भिजून भिजून रडत होता आणि स्वराला पण थंडी वाजत होती. तर फायनली त्यांचे त्यांना चेंज केले आणि ते आता बसलेत. खूप भारी एक्सपिरियन्स आला आणि खूप भारी वाटलं आणि खूप मस्त एन्जॉय केलं. शौर्य केलं ना तू, आवडली तुला मॅच? काय झालं, पाऊस आला, थंडी वाजली तुला?
पण फ्रेंड्स, पावसाने मध्येच घोटाळा घातला.
तर पावसाने मध्येच घोटाळा घातला, सगळं चांगलं झालं. आणि ऐन वेळेस आम्ही निघताना खूप जोराचा पाऊस लागला. तर फायनली आता आम्ही आलो घरी. तर चला, सगळं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी चालू आहे ना. तर चला, असा होता आजचा ब्लॉग. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत.
बाय.